आज आपण अ, जपानमध्ये कुठले पैसे वापरले जातात ते आपण बघूया. भारतामधल्या नोटा माहितीत ना तुम्हाला? किती किती रुपयांच्या नोटा माहितीत सांगा बरं. हां, आणि नाणी नाणी अ, कशा कशाची असतात? हो, मग आता आपण जपानची ही नाणी बघणार आहोत बरं का. आता बघा बरं का जपानची. हो, हे किती रुपये आहेत सांगा बरं? दहा हजार रुपये. हं, हे किती आहेत? पाच हजाराची नोट आहे. हे किती आहे?
एक हजार.
एक हजार रुपये. अं, हे किती हजाराची नोट आहे?
दोन.
आणि नाणी पण आहेत बरं का. हे नाणं कितीचं आहे रे? शंभर रुपयाचं नाणं. आणि हे
दहा रुपये.
हातात घेऊन बघ बरं, कसं वाटतं? वजनाला कसं आहे?
हलकं.
हलकं. आणि आपल्याकडचे कॉईन कसे आहेत?
जड.
जड. फरक वाटतो ना? हा. अगदी हलके हलके वाटतात ना, असं वाटतं प्लास्टिक आहे छोटस, हो की नाही? आणि अ, नो नोटांचा आकार कसा वाटतो रे भारतातल्या नोटात आणि याच्यात?
छोट्या.
आणि आपल्या भारतातल्या नोटा कशा वाटतात?
मोठ्या.
मोठ्या. आणि ह्या कशा वाटतात आकाराने? छोट्या. मग अ, आपल्या भारतात आहे का रे दहा हजाराची नोट?
छोट्या. नाही.
नाही. अ, पाच हजाराची आहे का?
नाही.
हजाराची?
नाही.
अ, दोन हजाराची
होती पण आता नाही.
होती पण आता बंद झाली.
होती पण आता नाही.
मग आता हा कॉईन कितीचा होता? शंभराचा.
शंभर.
मग आपल्याकडे शंभरचा कॉईन आहे का?
नाही. नोट आहे.
तुम्ही बघितला का? नाही, नोट आहे.
नाही, भली मोठी नोट आहे.
अजून एक कॉईन होता, कुठे गेला तो? बघायला घेतला होता.
दहा रुपयाचा.
हा, आपल्याकडे आहे का दहाचा कॉईन? पण आपला कॉईन कसा आहे याच्यापेक्षा?
आपला.
मोठा. आणि आणि त्याला कुठला धातू वापरला असेल बरं?
तांबे. तांबे.
आपल्या धातूला
पितळ.
भारतामधला जो आहे तो स्टील किंवा पितळ मिक्स आहे. हे थोडं प्लास्टिक सारखं वाटतं, हो की नाही?
हा.
त्यामुळे आज आपण जपानच्या नोटांची ओळख करून घेतलेली आहे.